करायला एकदम सोपी आणि खायला अतिशय रुचकर अशी आज आपण तांदळाची खीर बनवतोय. खीर बनवताना बऱ्याच वेळा काय होतं, आतला तांदूळ जो आहे तो व्यवस्थित मऊसूत शिजला जात नाही किंवा खिरीचा जो घट्टसरपणा आहे तो जास्त होतो किंवा पातळ जास्त होते. त्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खरं सांगू का मंडळी, तांदळाची खीर मला सुरुवातीला अजिबात आवडत नव्हती, पण मी एकदा या पद्धतीने बनवलेली तांदळाची खीर खाल्ली होती तेव्हापासून ती माझ्या अतिशय आवडीची झालेली आहे. अगदी तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जरी तांदळाची खीर आवडत नसेल तर या पद्धतीने बनवा, नक्कीच आवडेल. बघू शकता या पद्धतीने हे छोटे तांदूळ घेतलेले आहेत, जसं की आपल्याकडे याला गोविंदभोग तांदूळ म्हणतात. ते तांदूळ मी चार चमचे घेतलेले आहेत. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला एक दहा मिनटं हे भिजत ठेवायचे आहेत. एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध ओतून घेतलेलं आहे. दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. अर्धा लिटर दुधासाठी चार चमचे तांदूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तीन वेलची घालून घेतलेल्या आहेत. वेलची सुरुवातीला घालायच्या आहेत म्हणजे खिरीला जो फ्लेवर आहे तो एकदम मस्त येतो. वेलची घालून दूध उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले होते त्यातलं पाणी काढून ते सगळं तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मिक्सरला वगैरे आपल्याला अजिबात हे तांदूळ फिरवायचे नाही आहेत. परफेक्ट अशी खीर बनवून तयार होते. म्हणजे बघू शकता मस्तपैकी तांदूळ घातल्यानंतर मीडियम गॅसवरती आपण हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. हे तांदूळ जे आहेत ते पटकन शिजतात. जेव्हापासून मिस्टरांची बंगालला पोस्टिंग झाली तेव्हापासून मला ही तांदळाची खीर आवडते आणि आता ही ती त्रिपुरामध्ये सुद्धा याच पद्धतीने ही तांदळाची खीर बनवली जाते आणि या खिरीसाठी जो तांदूळ वापरला जातो तोच तांदूळ मी इथे घेतलेला आहे. त्रिपुरा, बंगाल या भागांमध्ये ना देवाला वगैरे प्रसाद दाखवायचा असेल किंवा कोणता कार्यक्रम असेल देवाचा छोटा मोठा, तर या पद्धतीने खीर ही प्रसादासाठी बनवलीच जाते. तर बघू शकता मीडियम गॅसवरती हे तांदूळ शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मी इथे बदाम फक्त वापरलेले आहेत. त्यानंतर दोन ते अडीच चमचे तूप याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तूप. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला मीडियम गॅसवरती ही खीर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एकदम हटके आणि वेगळी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता मीडियम गॅसवरती खीर शिजवताना काय करायचं, या पद्धतीने एक चमचा याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि मीडियम गॅस करायचा आहे. या पद्धतीने आपली जी खीर आहे ती आपोआप शिजली जाते आणि दूधसुद्धा आटलं जातं व्यवस्थित. अजिबात तुम्हाला हलवत वगैरे राहायची आवश्यकता पडत नाही. त्यानंतर सगळी खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडासा घट्टसरपणा आलेला आहे इथे बघू शकता. तांदूळही जो आहे तो थोडासा शिजलेला आहे, आतून थोडासा कण कच्चा राहिलेला आहे, त्याच्यामुळे हा तांदूळ मी पुन्हा एक दहा मिनटं शिजवून घेणार आहे मीडियम गॅसवर. चला तर मग मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा आणि जी बाजूची बेल घंटा आहे ना तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. दहा मिनिटांनंतरून खीर व्यवस्थित शिजल्या जाते. इथे बघू शकता तुम्हाला तांदूळ आणि दूध सेपरेट वाटत असेल, पण खिरीला एकसंध बनवण्यासाठी काय करायचं ते व्हिडिओमध्ये पुढे सांगते. खीर शिजल्यानंतर यातल्या ज्या वेलची होत्या त्या काढून घ्यायच्या आहेत आणि ही खीर जी आहे थंड करून घ्यायची आहे. थंड करण्यासाठी यातली वन फोर्थ kheer जी आहे ती एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. जेवढी आपण kheer तयार केली होती त्यातला वन फोर्थ भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. ही प्लेटमधली किंवा बाउलमधली kheer जी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत पाल्यात तेलामध्ये जी kheer आहे तीसुद्धा थंड होते. थंड झालेली kheer आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फक्त फिरवून घ्यायची आहे. एकदम स्मूथ पेस्टसुद्धा करायची नाही आहे. दोन ते तीन वेळा फक्त पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायची आहे. बघू शकता थोडंसं रवा टेक्स्चर आहे. त्यानंतर मिक्सरला फिरवलेली kheer या खीरीमध्ये घालून घ्यायची आहे. पुन्हा एक वाटी दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता फक्त याला एक उकळी काढून घेणार आहोत. पुन्हा शिजवत वगैरे बसायची अजिबात गरज नाही, कारण का आपले जे तांदूळ आहेत ते ऑलरेडी शिजलेले आहेत. याच्यामध्ये चार चमचे साखर ॲड करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता, पण चार चमचे तांदळासाठी चार चमचे साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर का जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर प्रमाण सांगते. जर का तुम्ही एक किलो तांदूळ घेतले तर त्याच्यासाठी दहा लिटर दूध लागतं आणि एक लिटर दूध घेतलं त्याच्यासाठी आठ चमचे तांदूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे जी मी kheer तयार केलेली होती ती बनवून तीन वाट्या kheer एवढी झालेली होती. बघू शकता एक उकळी काढून घ्यायची आहे. थोडीशी तुम्हाला पातळ वाटेल, पण थंड झाल्यानंतर अगदी घट्टसर ही kheer तयार होते. जास्तही घट्ट नाही किंवा जास्तही पातळ नाही, अगदी परफेक्ट प्रमाणात kheer बनवून तयार आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत गोडधोड रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.